ज्यांना तुमच्या यशाची भीती आहे त्यांच्यापासून अंतर ठेवा. मागे खेचणाऱ्यांवर वेळ घालवू नका, तुमच्या स्वप्नांकडे पाऊल टाका. सकारात्मक लोक तुमच्या उन्नतीसाठी असतात, नकारात्मक लोक फक्त मागे खेचतात. ज्या व्यक्ती तुमच्यावर नकारात्मक प्रभाव टाकतात त्यांच्यासोबत वेळ न घालवता पुढे जा. आपल्या क्षमतेवर विश्वास ठेवा, इतरांच्या मतांवर नाही. मागे खेचणाऱ्यांचा आवाज ऐकू नका, तुमच्या प्रगतीची स्वप्न पहा. ज्यांना तुमच्या यशाची काळजी नाही त्यांना जीवनातून बाहेर ठेवा. इतरांच्या नकारात्मकतेने तुमचे स्वप्न थांबवू नका. मागे खेचणाऱ्या लोकांपासून अंतर ठेवणे स्वतःची प्रगती सुनिश्चित करते. जगातील नकारात्मकतेवर मात करा, स्वतःवर विश्वास ठेवा. मागे खेचणाऱ्या लोकांसोबत राहून वेळ वाया घालवू नका, स्वतःच्या भविष्याकडे लक्ष द्या. ज्या लोकांनी तुमच्यावर विश्वास ठेवला नाही त्यांच्याकडे दुर्लक्ष करा. आपले यश आणि मानसिक शांती हीच खरी संपत्ती आहे. ज्यांना तुमच्या विकासाची चिंता नाही त्यांच्यासाठी वेळ खर्च करू नका. आपल्या सकारात्मकतेनेच तुमच्या आयुष्याचा मार्ग उजळतो. ज्यांनी तुमचं मन कमी किमतीचं समजलं त्यांच्यापासून अंतर ठेवा. मागे खेचणाऱ्यांसोबत वेळ घालवणे म्हणजे स्वतःच्या प्रगतीला अडथळा आणणे. स्वतःच्या विकासासाठी नेहमी सकारात्मक लोकांच्या सोबत राहा. ज्यांना तुमच्या यशाची किंमत नाही त्यांना आपल्या आयुष्यात जागा देऊ नका. जगणं शिकत जा, पण ज्यांनी तुमच्या उंचीला रोखलं त्यांच्यापासून दूर राहा. आपली शक्ती आपल्याच हातात आहे, इतरांना आपल्या मार्गात येऊ देऊ नका.